मी तुमच्या मांग मांग चालणार, मनामध्ये कुठली शंका नाहीची, मांगा वळून देवा बघायचं नाही.
नाही. नाही.
आणि तुम्ही जर मांगा वळून बघितलं मी तिथंच थांबून घेणार.
हा. ए, ए. हा कोणचा डान्स आहे?
हा केबरा डान्स.
हा कुठून आणलाय?
अहो हा कुलतंब, हम्म.
कुलतंब.
कुलतंब्यावरून आणलाय.
कुलतंब म्हणे, फुलतंब म्हणे.
ए कुलतंब पाहिले का?
किरणताई, हा जर फुलतंब म्हटलं तर याला आपल्याकडून शंभर रुपये बक्षीस.
कुलतंब
संगमनेरचा वलम राजा
कुलतंब म्हण.
ज्याप्रमाणे स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं त्या देवानी भक्ताला सांगितलं, तू पुढे चाल, मी तुझ्या पाठीशी आहे.
वा वा.
मनामध्ये शंका आणायची नाही, माग फिरून बघायचं नाही.
नाही
वलम राजा पाली गावातून निघाला.
निघाला.
फलटण मार्गी शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी कडी पठारला आला.
हो.
हो, वालमाच्या मनात शंका आली. शंका ही प्रत्येकाच्या मनात असते.
बरोबर आहे.
वाघ्याला सुपारी दिली येते का नाही येते.
नाही तुमची गॅरंटी नव्हतीच, पण आता काय तोंडा हाणाय माणूस नसतो.
शंका ही चांगली नाही. माग फिरून पाहू लागला, देवानं तिथे वसवली.
शेजारी.
जर त्या वालमानं माग पाहिलं नसतं, देवा संगमनेरला आला असता.
हा. आणि मग
काल ही मंडळी जीव काढी जेजूरला गेली असती.
एवढ्या लांब अहो लई जवळ, संगमनेर म्हणजे लई जवळ, लई जवळ, वणीपासून तीनच किलोमीटर संगमनेर.
संगमनेर लई ना जवळ, अगदी जवळ. संगमनेर म्हणजे हा तू ध्यानावर आहे ना, वणीपासून
काय झालं? तीनच किलोमीटर संगमनेर.
तूच बोलतो काय?
मग तुला काय दुसरा दिसतो काय?
तो कोणता संगमनेर सांगतो?
आणि ते चिखल आंबे बसलं
हे संगमनेर तालुका आहे बाबा,
चालू काय नाही भाऊ, तो काय ए बाबा, तो काय मा ग्रंथात नाही आला अजून.
म्हणून देवानं वसवली जेजुरी. हा मग रे
मा ग्रंथच याच्या वाचाय देईल तोच द्यायला.
अशा ठिकाणी देव जागरण नाही करीत.
मग
पहिलं जागरण केलं पाली गावाला, दुसरं जागरण केलं जेजुरीला, तिसरं जागरण केलं पंढरपुराला.
गावाला वा
बाई पांडुरंगाच्या घरी पंढरपुरात देवानी जागरण का केलं हे लक्ष देऊन ऐका.
का केलंय? वा वा, हो आहेच, खरी गोष्ट आहे.
कुणी वारकरी मंडळी असेल, कुणी खंडोबाचे भक्त असतील, कुणी स्वाध्यायी मंडळी असेल, कुणी स्वामी समर्थ असेल, पण पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही, बदल नाही.
हो हो, वा वा वा. पांडुरंगातन खंडोबा. अरे गप्पे काय बोलत, काय चावला तो, लाव का ठाक्या डोया.
इकडे धर पडलं तुझ्या माईक.
हा म्हण पांडुरंगातन खंडोबात बदल नाही.
अरे बाबा पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा हाय, अरे अरे बाबा, खंडूचे एक एकर कांदे बर का, खंडूचे एक एकर कांदे कोरडवाहू जमीन आहे, त्यांना प्यायला पाणी नाही का हो जप्पे साहेब, खरंय का नाही?
अरे बाबा नाही रे. हा आणि पांडूची ए, तू कोणचा खंडू कोणचा पांडू सांग?
डोंगऱ्याचा खंडून कोंबड्याचा पांडू, डोंगऱ्याचा खंडून कोंबड्याचा पांडू,
दोंगड्याचा खंडू कोंबड्याचा तू कुठलं सांगू राहिलाय?
खंडू पांडू, आणि तुमच्या त्या पाथडीच
पंढरपूरचा पांडुरंग.
का रे भाऊ?
इकडे.
आलो.
अरे बाबा काय विशाल भाऊन ते कालच आले वाटतं का आज आले घरी काय नो, तिकून पंढरपूरवरून.
हा असं का? पंढरपूरवरून
पण त्यांचं नशीब पाय किती मोठं आहे, त्यांच्या घरी पांडुरंग पंढरपूरचा आलाय.
काय ना तकदीर, डायरेक्ट आला.
तिडं दर्शन नाही झालं तर इडं द्यायला आला.
याच्यावर तो म्हणे इकडे येऊ आपण दर्शनाला.
हम्म दर्शन घे.
बरोबर. पाया पडू का?
पण
आयुष्मान भव.
काय
की आहेस ते पण आयुष्य कायमचं उठो आता. पाहिलं का,
आयुष्मान भव म्हणजे आयुष्य वाढो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आयुष्य वाढलं,
अरे आयुष्य भाऊ म्हणजे तुझं आयुष्य वाढलं, वाढलं.
आयुष्य वाढलं.
तुला आता चार पिढ्या ब्यावच नाही, चार पिढ्या तू असाच राहणार, असाच नाही, मी नाही मरणार, तू असाच राहणार.
येऊ नाही बाप, चार पिढ्या तू असं झुरू झुरू मारणार आमच्यावर. हा असंच राहणार.
आणि पुढल्या वर्षी आपले सीजन चालू झाल्यावर असा तू गठील होणार.
हा कुठल्या वर्षी? या वर्षी ऊस तोडायला जायचंय का?
तू असा गठ्ठी झाला का मग तू एका जाग्यावर बसणार.
हा,
हा,
जागा बसणार.
मग तिची तिला काय म्हणणार?
काय म्हणणार?
जे जय व जय जय व जय मंगलमूर्ती, बामणाची शेंडी वळवळ करती, दहा पैसे दिल्यावर नको नको करती, रुपया दिल्यावर दोन हात पुढे करती.
ए घोड्या, ऐकशी नावला नाट्य नपरे.
काही पण
महाराज, आता आपल्याला राग राग आले आवरत, राग आले आवरत नाही राव.
राग आवला तुला ना?
आजचा कार्यक्रम झाला का
हा
हा
उद्या याला सिन्नर तालुक्यात येतो
हा,
वा वा,
समर्थ लॉन्स मानमोड्यामध्ये.
सिन्नर तालुक्यात नेणार समर्थ लॉन्स मानमोड्यामध्ये दगडवाडीच्या खाली.
सिन्नर तालुक्यात समर्थ लॉन्स, हो मानमोड्यात दगडवरच्या खालतून खालतून याला डायरेक्ट हॉलमध्ये आहे ना
मान मोड्या ते.
हा
डायरेक्ट फाशी देऊन टाकतो बा.
वा वा वाजवा रे तुझे.
वाजवा.
हा, बापाने पाहिलं का? हा हा डान्स पाहिला एवढा नाचवतो तुला, एवढा आनंद झाला
अहो
एवढा आनंद का झाला रे तुला?
अहो आनंद का झाला?
हा
तुला, एवढा आनंद झाला.
अहो तो बोललाच तसं.
काय म्हण,
तो म्हणा उद्या सकाळी तुला सिन्नरला नेणार,
हा
मानमोड्याच्या हॉलमध्ये
तिडून मान मोड्याच्या हॉलमध्ये नेणार.
समर्थ लॉन्सला
हा,
हा.
काय करणार?
आणि तिला याची सख्खी भाची मला देणार.
ए ए तोंड वाशा, तुला भाची देणार तोंड तोंड तरी आहे रे.
ए ए बाशी द्याचा मापाचा तरी आहे रे तू.
अरे
मग हा म्हणलाय का?
ए ए ए नफर नाक्या
भाची नाही, भाची नाही म्हटलं तू, फाशी फाशी.
मग
त्यामुळे एवढा काल आनंद झाला असं त्याला
का रे भाची द्यायची त्या आरचीचे पोरं काय करायचे?
अहो आजची जी एकच ती बरी तिकडं
नंद राजा म्हणजे म्हणून.
हा
हा बरं, मी दर्शन घेतलं, तू घे.
घेतलं.
हा इड आला.
आता मी दर्शन घेतो.
हा
पण मग ऐक, पांडुरंगानं पाय धुयला आहे ना,
काय रे भाऊ, तुला झपाटा भरू का?
ए ब्रह्ममूर्ती ब्रह्ममूर्ती,
अरे ब्रह्ममूर्ती ते कालच नाव आली तिकडून गंगातून.
बर
अरे चल पाय पड.
पाया पडत थांब.
हो
पांडुरंग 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 देवा, काय सांगायचं देवा?
वा रे वा, पठ्ठ्या कोल्हापूरचा.
हा
अ देवा, आम्हाला असं काय माहिती तुम्ही एवढ्या लांब येणारे.
बोला. हा, असं
आम्ही तुमच्या पंढरपूरला काल आतबत आलो असतो.
म्हणजे पंढरपूरला
अ मोठमोठ्या गाड्या करून आलो, Tata Sumo, Indica, Safari, सवारी.
म्हणजे Tata Sumo, Indica, Safari, सवारी.